जसं मी म्हटलं होतं की तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर करणार की पोळ्या मी आजकाल कशा बनवते ते. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सकाळची वेळ आहे आणि सियाना शौर्याला ऑलरेडी स्कूलला सोडलेलं आहे आणि आता म्हणलं आवरायचं राहिलं आहे माझं थोडंसं घरचं. माझं आज आवरून झालं, मी सकाळी सकाळी पटकन स्वतःचं पहिले आवरून घेतलं आणि मग त्यानंतर म्हणलं बाकी इतर कामं तर होतच राहतील. तर ॲक्च्युली आत्ता मी आलेले गार्डनमध्ये. तर गार्डनमध्ये कारण की 2 दिवसापूर्वीच मी video पोस्ट केला होता की आपल्या इथे आलेले आहेत खूप छान असे ॲपल्स. तर खूप जणांनी मला सजेस्ट केलं होतं की ॲपल ट्रीला तू नेट घाल, नाहीतर मग पक्षी खाऊन जातात, म्हणजे ॲपल्स, किंवा पाडतात, मग चोच मारतात आणि पाडतात खाली कच्चे असले की. तर म्हणून मग मला ते करायचंच होतं आणि त्या व्हिडिओमध्ये मी बोलणारच होते की मला ॲपल ट्रीला पण आता नेट घालावी लागेल वगैरे, पण शौर्य होता आणि मग नंतर आमची नेबर पण आली होती. सो त्यांच्या सगळ्यांशी बोलण्यात आणि शौर्यकडे लक्ष ठेवण्यात मी नेमका तो पॉईंट बोलायची विसरूनच गेले. पण काय हरकत नाही, तुम्ही सगळ्यांनी पण आठवण करून दिली ते एक बरं झालं की ॲपल ट्रीला पण नेट घालायची आहे. तर आपली जी पीच ट्रीवाली नेट आहे ना, तर ती मी काढून घेतली आहे, ती बाहेरच ठेवली होती मी. ॲक्च्युली ॲमेझॉनवरनं मी 2 ट्री नेटचा सेट ऑर्डर केला होता, तर म्हटलं जी वापरातली आहे तीच वापरावी. तर आता ही नेट जी आहे ती ॲपल ट्रीला घालली आणि तुम्हाला ना मागे आवाज येत असेल तर तो आवाज आहे एसीचा. तर एसी जेव्हा चालू करतो तेव्हा इथे एसीचा फॅन आहे बघा, दिसत असेल. तर हा जो एसीचा फॅन आहे ना तो आवाज करतो. तर ते घालायला गेले त्याला नेट आणि हे नेटच्या खालचं तुटूनच गेलं. सो तात्पुरते मी काय केलं, खाली गाठ मारून ठेवलं. तर दाखवते कशी घातली apple tree, I mean net, apple ट्रीच येते माझ्या तोंडात. तर बघा आता ॲपल्स आहेत इथे आणि आता पक्षी काही खाणार वगैरे नाहीत.
सो चला आता आतमध्ये पण मला आज भरपूर काम आहे. ॲक्च्युली वरती पसारा आहे, तुमच्याबरोबर पण शेअर करते की कसला पसारा आणि काय. तुम्ही पाहिलं की खाली बागेचं काम तर मी करून घेतलं आणि मग तेव्हा बोललेच होते मी की वरती भरपूर सारा पसारा आहे कपड्यांचा, तर इथे सगळा पसारा पडला आहे बघा. आणि हे सगळं मला आवरायचं आहे. कालपासून मी ॲक्च्युली चालू केलेलं हे आवरायला, पण काल काहीतरी आवरता आवरता दुसरं काम निघालं, सो ते राहून गेलं. तर हे सियाना शौर्याचे एथनिक क्लोथ्स आहेत, म्हणजे आपले भारतीय कपडे आहेत. तर मी बघत होते की कुठले कपडे आहेत, कुठले कपडे त्यांना येतात, कारण की मुलांच्या उंची वगैरे खूप फास्ट वाढते आणि मागच्या वर्षी जे भारतातनं आणलेले कपडे असतात ते सगळेच त्यांना बसतात असं नाही. सो मी काय करत होते की जे कपडे त्यांना दोघांना आता येत नाहीयेत, तर अगदी चांगलेच आहेत कपडे, कारण की खूप कमी वेळासाठी एकतर घातले जातात, सणावाराला एक 2-4 तासांसाठी फक्त हे कपडे घातले जातात, मग परत काढून व्यवस्थित धुवून घडी घालून ठेवले की सगळे चांगलेच असतात. सो खराब तर होतच नाहीत हे कपडे. तर म्हणून मग मी बाजूला काढत होते की जे काही कपडे आहेत दोघांना येत नाहीयेत, डोनेट करते ते कपडे. सियानाचे तर खूप कपडे आहेत जे की तिला आता उंचीला वगैरे येत नाहीयेत आणि खूप छान छान लेहंगे वगैरे सगळं आहे, मी दाखवते तुम्हाला. खूपच सुंदर कपडे आहेत, पण आता काय करणार मला तोच प्रश्न पडलाय. तर शौर्याचे पण आहेत बघा खूप छान छान कपडे, <clears throat> पण त्याला कसं अजूनही येत आहेत हे सगळे कपडे. सो बघूया आता काय ठेवायचं आणि काय नाही. इथे वेगळे कपडे ठेवलेले आहेत सिया शौर्याचे, इथे वेगळे ठेवलेले आहेत. आणि मी जनरली ना या प्लास्टिक बॅगमध्येच कपडे ठेवते, कारण की मग चांगले राहतात, धूळ वगैरे बसत नाही. हे बघा ना सियानाचा खूप छान हा दांडियाचा ड्रेस असा आणि त्याच्यावरचा हा स्कर्ट केवढा क्यूट आहे ना, पण आता येतच नाहीये सियानाला हा. सो विचार करत होते की आता दांडियाचे दिवस आहेत, म्हणजे नवरात्रीचे दिवस आहेत, तर हा डोनेट करेन मी. संध्याकाळ झालेली आहे आणि बघा आता छान सनसेट होईल. अजूनही तरी सूर्य भरपूर वरतीच आहे, म्हणजे सनसेट व्हायला वेळ आहे. सनसेट आता लवकर होतो म्हणजे कम्पॅरेटिव्हली, पण तसा लेटच होतो म्हणू शकतो. एक 6:45 वाजेपर्यंत वगैरे असा सनसेट होतो. आणि बागेला पाणी पडतंय बघा, ग्रास कट करायला आली आहे पण अजून कट केली नाहीये, त्यामुळे काय होतं की सगळीकडे व्यवस्थित पाणी पोहोचत नाही ग्रासमध्ये, तर त्यासाठी पण खूप लक्ष ठेवावं लागतं. बघूया आता. मी तर म्हणते की आता सरळ माळीच लावून टाकायचा बागेला, कारण की खूप जास्त काम होत आहे.
कारण की भरपूर काम होतंय आणि दोघांना सगळी कामं करणं जरासं अवघड, टफ चालू आहे. साईड बाय साईड अजून वेगवेगळ्या गोष्टी चालूच असतात. सो कधी कधी ह्या सगळ्या गोष्टींना वेळ देता येत नाहीये. पण आज बॅकयार्डमध्ये खूप छान अशी दोन फुलं आलेली आहेत, तुम्हाला दाखवते. सकाळी ॲक्च्युली खूप छान दिसत होती आणि ह्याचा कलर पण खूप सुंदर आहे, वेगळाच कलर आहे, ऑरेंज कलरचे आहेत फ्लावर्स आणि भरपूर साऱ्या कळ्या पण आलेल्या आहेत. पण ह्या सीझनमध्ये ना या गुलाबाच्या झाडाला कमी फुलं आली होती, तर आता एंड ऑफ the summer भरपूर छान फुलं येतात. सो म्हटलं थोडंसं बागेत यावं. सियाना शौर्य ऑलरेडी घरी आलेले आहेत, चेतन सुद्धा घरी आलेले आहेत, तर चहा पिणं वगैरे चालू आहे, मुलं खेळतायत आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी. तर चला म्हणलं की आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर मला शेअर करायचं आहे की मी पोळ्या वेगळ्या पद्धतीने आजकाल कशा बनवते ते. तर खूप फास्ट बनतात पोळ्या आणि त्याचबरोबर लेयर्स पण तयार होतात, फुगतात पण छान. तर म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर ही टेक्निक तर शेअर करायलाच पाहिजे, कारण की मला माहिती आहे की खूप जणांचं बिझी शेड्यूल असतं, जॉब, त्यानंतर घरचं बघणं. म्हटलं की सगळ्यांना ह्याचा छान उपयोग होईल म्हणून मग शेअर करते. So let's go. कणिक मळून घेते. इथे पीठ घेतलेलं आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ जर का जास्त घातलं तर पोळ्या जास्त कडक होतात, असा माझा अनुभव आहे, मला माहिती नाही. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. आणि तेल सुरुवातीलाच ॲड करायचं नाही कणकेमध्ये, पहिल्यांदा कणिक छान मळून घ्यायची आणि तुम्हाला जशी आवडत असेल तशी, मला वाटतं जरा मऊ कणिक भिजवली तर पोळ्या जास्त मऊ होतात आणि घट्ट कणिक भिजवली तर थोड्याशा अशा कडक होतात. पण काही काहींना थोड्याशा कडक पोळ्या पण आवडतात. सो प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. मी थोडीशी पातळच कणिक मळते. आणि कसं आहे की तुम्ही जर का नवीन नवीन पोळ्या करायला शिकला असाल आणि कणिक मळायला वगैरे, तर लूज कणकेच्या पोळ्या करणं जरा अवघड जातं. सो इन that केस थोडीशी घट्ट कणिक मळायची. कणिक मळून झालेली आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, म्हणजे असं केलं तर लगेच मऊ मळली आहे, म्हणजे थोडक्यात तुम्हाला कळलं असेल. आणि आता झाकून ठेवायची आहे. तर कणिक कधीसुद्धा मळल्यावरती मी एक 20 मिनटं तरी मिनिमम झाकून ठेवते, कारण की तेवढं छान मग पीठ भिजतं आणि पोळ्या खूप छान आणि मऊ होतात. सो आता मी हे 20 मिनटं वगैरे साईडला ठेवून देणार आणि तोपर्यंत आपली बरीचशी कामं असतात किचनमधली, जसं भाजी करणे किंवा काहीतरी आवरणे. सो साईड बाय साईड दुसरी कामं होऊन जातात आणि कणिक पण छान भिजते. तर आता मी भाजी बनवून घेणार आहे आणि म्हटलं की आज बनवते पालकाची भाजी. तर मागच्या वेळेस ना कॉस्टकोमधनं आणला होता बेबी स्पिनॅच, तर ओपन सुद्धा केलेला नाही अजूनही. तर आज मी मस्त मिरची लसूण वगैरे घालून सुकी आपली जी भाजी असते तर तशी बनवणार आहे आणि मस्त शेंगदाण्याचा कूट पण त्याला वरून ॲड करेन. तर तशीवाली भाजी, पोळ्या आणि वरण भाताचा कुकर असा आजचं डिनर असणार आहे.
आपली भाजी मस्त रेडी आहे, हे बघा दाखवते. तर अशी छान भाजी झालेली आहे. साईडला इथे मी घरची काकडी सुद्धा चिरून ठेवलेली आहे सलाडसाठी. आणि आता गरमागरम पोळ्या बनवते. तर जसं मी म्हटलं होतं की तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर करणार की पोळ्या मी आजकाल कशा बनवते ते. तर आता ना मला आलेलं आहे परफॉर्मन्स प्रेशर, म्हणजे पोळी जर फुगली नाही तर काय असं, बट मोस्टली सगळ्या पोळ्या फुगतातच. सो let's see आता ही कशी होते. पण गोळा घ्यायचा आहे कणकेचा आणि थोडासा मोठा घ्यायचा, जेवढे तुम्हाला पोळी पाहिजे त्याच्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा. आणि त्यानंतर छान लाटून घ्यायचं पीठ लावून. सो आता ह्याच्या पुढची जी स्टेप आहे तर ती जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आपण काय करतो की तेल लावतो, पीठ लावतो आणि घडी घालतो. घडी पण आपण त्रिकोणी घालतो, म्हणजे 1 आणि 2. तर ते सगळं करत बसायला फार वेळ लागतो, 2-2 वेळा पीठ लावायला, 2-2 वेळा तेल लावायला. सो हा शॉर्टकट आहे. तर बघा की तेल आपल्याला मस्त इथे लावून घ्यायचं आहे पोळीला मध्यभागी, अगदी काठोकाठ जाईल असं तेल लावायचं. आणि त्याच्यानंतर मस्त पीठ सुद्धा त्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे. तर आणि नंतर काय करायचं आपल्याला की असं आपण जसं गाठोडं करतो ना मोदकाच्यासाठी वगैरे, तर तसं गाठोड्यासारखे सगळे हे साईडून एकत्र करून घ्यायचं कडा, आणि त्यानंतर हे असं करायचं. So this step is very important. नाही तर काय होतं की सगळ्या कडा जर का एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या नाहीत तर मग पोळी ऑफकोर्स फुगत नाही. आणि एक्स्ट्राचं वरचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं, ते त्याच कणकेमध्ये दाबायचं नाही, नाहीतर मग पोळी फुगत नाही. सो माझ्या पण बरेच वेळा मी ट्रायल अँड एरर केलंय. सो आता तुम्ही बघू शकता हे आपला जो गोळा आहे तो असा दिसतोय. आता हाताने मी थोडासा असा गोल करून घेणार हा, म्हणजे कसं की लाटायला आपल्याला सोपं जातं आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हवा पण असते. सो एकसारखं करून घ्यायचं आणि एकदा का सवय झाली की एकदम फास्ट होणार आहे. काय झालं सोनू, भुकी लागली? हो, मी तुझ्यासाठी बनवली आहे तूप साखर पोळी. खातो? हा खा. शौर्याला तूप साखर पोळी खूप आवडते. तर मी सांगत होते हां, तर आता आपल्याला मस्त लाटून घ्यायचंय आणि पीठ एकदाच लावायचं, पीठ जास्त लावायचं नाही, नाहीतर पोळी कडक होते. आणि जशी तुम्हाला पातळ हवी तर पातळ लाटा, थोडी जाड हवी तर जाड लाटा.
जसं नॉर्मल आपण लाटतो फुलका वगैरे, तर तसं गोल पोळी छान लाटून घ्यायची. आणि जरी तुम्ही थोडीफार पातळही लाटली तरी सुद्धा पोळी ही फुगते. तर that is the best part. आता पोळी लाटून झालेली आहे आणि छान पातळच लाटली मी पोळी, तुम्ही बघू शकता. आणि गॅस मस्त, I mean तवा जास्त छान तापला पाहिजे. तवा तापला असेल तरच पोळी फुगते. सो तव्यावर ठेवायची आणि थोडंसं अशी म्हणजे अगदी कोवळी भाजतो ना आपण पोळी, तर तशी भाजली, थोडे थोडे बबल्स दिसायला लागले पोळीवरती की लगेच पोळी पलटून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला तेल लावून घ्यायचं. सो आता तुम्ही बघू शकता इथे की थोडी थोडी पोळी इथून भाजली जाते. आता आपण पलटायची पोळी आणि मस्त लावायचं ह्याला तेल. तर पोळी ऑलरेडी फुगते, तुम्ही बघू शकता. तर पोळी ऑलरेडी टुम्मा फुगलेली आहे, अजून दुसऱ्या बाजूला मी तेल लावलं सुद्धा नाहीये. फुगलेली पोळी पलटायला फार. दुसऱ्या बाजूने पण मस्त तेल लावून घ्यायचं आपल्याला. तर एकदम सोप्या पद्धतीनं बनवलेली आणि टम्म फुगलेली अशी आपली पोळीची ही पद्धत मला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायची होती आणि एकदम टाइम सेव्हिंग आहे. सो ट्राय करा नक्की. जेवण झाले आमचे आता आणि <coughs> परत खोकला माझा वाढतोय. जेवण आता जस्ट झालं आमचं आणि आता त्याच्यानंतर सियाना शौर्यला थोडे फ्रूट्स देते. तर किवी खातात आता दोघं जण. माझी फ्रेंड आली होती घेऊन, गणपतीच्या वेळेस ती आली होती, तर त्यावेळेस घेऊन आली होती मोठा बॉक्स किवीचा आणि तेव्हा ते कच्चे होते आणि आता एकदम सगळे किवीज पिकलेले आहेत. सियाना शौर्यचा आता स्टोरी बुक रीडिंग चालू आहे. चेतन त्यांना स्टोरी वाचून दाखवत आहेत. पण येस, आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.